लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचे जूनपासून पैसे थांबले होते त्यांचे पैसे आता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जूनपासून ज्यांच्या खात्यात पैसे आले नव्हते अशा महिलांना आता पुन्हा हप्ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 26 लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आलं होतं आणि त्यांचा जून महिन्यापासूनचे पैसे थांबवले गेले होते. पण आता त्या महिलांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता ऑक्टोबरमध्ये जमा झालेला आहे. म्हणजेच सरकारकडून पुन्हा एकदा पेमेंट प्रक्रिया सुरू झाली आहे. मागील हप्ते आले नसतील तरी सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्ये जमा झाला आहे. पुढील हप्ते मिळवायचे असतील तर KYC करणे आवश्यक आहे. लक्षात ठेवा, हे पैसे फक्त 2 महिने सगळ्यांना मिळतील. यानंतर ज्यांनी eKYC पूर्ण केलेली असेल त्यांनाच पुढील हप्ते मिळतील. म्हणून सगळ्या लाडक्या बहिणींनी आजच आपली KYC पूर्ण करून घ्यावी. KYC केल्याशिवाय तुम्हाला पुढील 1500चे हप्ते बंद होऊ शकतात. म्हणून लवकरात लवकर KYC करून घ्या आणि ही माहिती आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना शेअर करा, कारण तुमचे पुढचे हप्ते KYCवर अवलंबून आहे. धन्यवाद. लाडकी बहीण योजना अपडेटसाठी अपडेट माहिती चॅनल सबस्क्राईब करा.